सर्वसामान्य जनतेला मतदानासाठी पर्याय म्हणून Maharashtra विकास आघाडी राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट अण्णाराव पाटील आणि लोकशाही संघर्ष प्रमुख अतुल नागरे पाटील यांनी मिळून संघटना आणि सर्व राजकीय पक्ष एकत्रित करून महालोकशाही विकास समितीची स्थापना काही दिवसांपूर्वी करण्यात आली होती. आता या समितीची अकरा उमेदवारांची पहिली यादी जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये बारामतीमधून दशरथ राऊत, शिरूरमधून गजानन गवळी, माढामधून सचिन जोरे, सांगली विनायक यादव, वर्धा उमेश वावरे, अमरावती राजेंद्र राजुसकर, बुलढाणा असलम शाह, हसन शाह, नांदेड सुरेश राठोड, बीडमधून चंद्रकांत हजारे, हातकलंगले मुन्ना नदाफ, ठाणे मल्लिकार्जुन पुजारी यांचा प्रथम यादीमध्ये समावेश करण्यात आला आहे.
अ, सध्याची देशामधली विस्कळीत परिस्थिती पाहून मग जा जात, देव, धर्म या सगळ्या गोष्टीला जर पाहिलं, विकासाचे कामं बाजूला ठेवून देऊन, लोकांच्या प्रगतीचे कामं बाजूला ठेवून हे जे सध्याची राजकीय मंडळी वागते आहे, सत्तेतले असेल की विरोधी पक्षातले असेल, यांना कुठेतरी शह देण्यासाठी म्हणून आणि सामान्य माणसाला जागरूक करण्यासाठी म्हणून आणि चांगले प्रतिनिधी पार्लमेंटमध्ये, लोकसभेमध्ये पाठवणे पाठवण्यासाठी म्हणून आम्ही महाराष्ट्रामध्ये नव्हे तर सर्व देशभरामध्ये एक समिती आम्ही निर्माण केलेली आहे. त्या समितीचं नाव आहे म Maharashtra विक लोकशाही विकास समिती. याच्यामध्ये आमचे जवळपास दहा पक्ष आहेत. ते अनरिकग्नाइज्ड रजिस्टर्ड पक्ष आहेत. या सगळ्या पक्षांचे विचारधारा आणि समविचारी पक्षांना एकत्रित करून महाराष्ट्रामध्ये जवळपास आम्ही पंचवीस जागा लढवण्याचा आमचा मानस आहे. उत्तर प्रदेश असेल, मध्य प्रदेश असेल किंवा बिहार असेल, राजस्थान, कर्नाटक, हरियाणा या ठिकाणांसुद्धा आमच्या वतीनं आम्ही उमेदवाराच्या मागणी आलेल्या आहेत. तिथून उमेदवार देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. याचा एकच उद्देश आहे निवडणुकीमध्ये सामोरे जाण्याचा की लोकशाहीमध्ये हे चाललेली अनागोंदी, चाललेला भ्रष्टाचार, चाललेली चालत असलेली पक्ष बदलाबदलीचे हे काही राजकारण आहे, हे विकासापासून दूर गेलेली मंडळी आहेत. यांना फक्त राजकारण आणि राजकारणातून पुन्हा सत्ता आणि सत्तेतून पुन्हा पैसा एवढंच यांच्यापुढे एक उद्देश राहिला आहे. पण या देशातील जे प्रश्न आहेत, मग तो प्रश्न असेल सुशिक्षित बेकार बेरोजगारांचा असेल, लोकसंख्या वाढीचा असेल, शेतकऱ्याचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांच्या माला भावाचा प्रश्न असेल, या देशातील उद्योगाचा प्रश्न असेल, या देशातील नैसर्गिक साधन सामुग्रीचा वापर कशा पद्धतीने केला पाहिजे तो प्रश्न असेल, हे असे सगळे सा देशाला विकसित करणारे, देशातील जनतेला सुविधा देणारे प्रश्न बाजूला ठेवून फक्त ह्यानं त्या पक्षावर काय तिकडे गेला का आणि इकडे गेला का आणि ह्यानं तसं म्हणला आणि त्यानं तसं म्हणला, मग जातीचे आरक्षणाच्या मुद्द्यावर ह्यानं असं म्हणला, तर या सगळ्या गोष्टीला बगल देऊन आम्ही महाराष्ट्रामध्ये आणि राज्यामध्ये एक चांगले प्रतिनिधी देऊन लोकसभेमध्ये एक भक्कम विरोधी पक्ष कसा उभा राहील याच्यासाठी सातत्यानं प्रयत्न करणार आहोत. याच्याबरोबर दुसरा एक प्रयत्न आम्ही कुठल्याही प्रस्थापित पक्षाला अडीचशेपेक्षा जास्त कशा जागा मिळणार नाहीत आणि त्यांना जी मोठी मिळणारी जी बहुमताची आहे त्याला कुठंतरी ब्रेक किंवा त्याला कुठंतरी कर्टेल कसं करता येईल याच्यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्न करणार आहोत. अशी भूमिका घेऊन शेतकऱ्याच्या प्रश्नावर डिटेलमध्ये बोलता येते, विद्यार्थ्यांच्या नोकरदारांच्या प्रश्नाबद्दल बोलता येते. इथं एवढंच नव्हे तर खासदाराचे आणि आमदाराचे वाढलेल्या भत्त्यावर सुद्धा हा देश चालू शकतो हे विसरून गेले. त्यांनी त्यांच्या सोयीसाठी राजकारण करतात. राजकारण खरं म्हणजे हे जनतेच्या सेवेसाठी आहे, पण हे जनतेची सेवा बाजूला ठेवून स्वतःच्या स्वतःला कसं मेवा खाता येईल, कुटुंबाला कसं विकसित करता येईल एवढ्यासाठी सातत्यानं प्रयत्नशील आहेत. म्हणून याला कुठंतरी ब्रेक केला पाहिजेत याच्यासाठी आम्ही महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये महाराष्ट्र लोकशाही विकास समितीची स्थापना केलेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही इथे उमेदवार देत आहोत. आज महा महाराष्ट्रामध्ये अकरा उमेदवार देण्याचा आम्ही चंग बांधलेला आहे आणि त्या पद्धतीने आम्ही उमेदवार उभे करणार आहोत. धन्यवाद.
महाराष्ट्र लोकशाही विकास समितीच्या माध्यमातून आज महाराष्ट्रातले देशातले बारा घटक पक्ष प्रमुख संघटना मिळून आम्ही एकत्र झालो. प्रस्थापितांच्या विरोधात विस्थापितांची ही लढाई आहे. सामान्य कार्यकर्त्याला, शेतकऱ्याच्या मुलाला, अठरा पगड जातीला न्याय मिळवून द्यायचा आहे. छत्रपती शिवरायांचं स्वराज्य प्रतिष्ठापित करायचं आहे, यासाठी आम्ही लढतोय. प्रस्थापितांना धक्का दिल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. ह्या चेतावणी इशारा देण्यासाठी खऱ्या अर्थानं महाराष्ट्र लोकशाही विकास समितीची स्थापना झालेली आहे. धन्यवाद.
आज खऱ्या अर्थाने ह्या देशामध्ये एक पहिली आणि एक नंबरची समिती, ज्याला आपण आघाडी म्हणू शकता, अशी समिती स्थापित झालेली आहे. ती समिती म्हणजे गोरगरीब जनतेची, सत्तर टक्के जनतेची, ज्या प्रस्थापितांच्या विरुद्ध ही विस्थापित ही सर्वात मोठी समिती स्थापित झालेली आहे. आणि ह्या लोकशाहीमध्ये निश्चितपणे मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये जनता आमच्यासोबत राहील आणि महाराष्ट्र महाराष्ट्र लोकशाही विकास समितीच्या सोबत राहून आम्ही नक्कीच आमच्या प्र विस्थापितांना आम्ही सत्तेची दारं उघडून देऊ, एवढंच मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.